नमस्कार. sharad Pawar या वयात sharad Pawar ज्या जिद्दीने भिडले आहेत ते म्हणजे थक्क करणार आहे. म्हणजे ही स्फूर्ती, ही उत्साह, ही उमेद, ही ऊर्जा येते कुठून? ही लोकांकडून येते असंच दिसतंय. लोकसभेतील यशानंतर sharad Pawar यांचा उत्साह दुणावला आहे. म्हणजे आणि ते जिद्दीने म्हणजे मोठ्या उमेदीने कामाला भिडले आहेत. विधानसभा निवडणूक अजून 3 महिने आहेत, परंतु त्यांच्या राष्ट्रवादीकडे म्हणजे हे चंदी लागावी, म्हणजे दररोज दूधवाला घरी येतो त्याप्रमाणे दुसऱ्या पक्षातले लोक राष्ट्रवादीमध्ये येत आहेत, शरद पवारांकडे येत आहेत, खास करून भाजपकडून. उद्या हाच ट्रेंड सुरू राहिला तर दादा गटाचे लोकही काकाकडे येणं सुरू होईल आणि मग शरद पवारांना कोणी रोखू शकत नाही. म्हणजे पहा तुम्ही, सारे राजकीय पक्ष विधान परिषद निवडणुकीत भिडले आहेत, पण शरद पवारांकडे कार्यकर्त्यांची गर्दी आहे. सुधाकर भालेराव नावाचे भाजपचे माजी आमदार आज भाजपला रामराम ठोकून शरद पवारांकडे आले. मुंबईला कार्यक्रम झाला, त्यावेळी शरद पवारांनी स्टेटमेंट केलं, जे विधान केलं ते फार खळबळ माजवणार आहे. शरद पवार हवेत बोलत नाहीत. शरद पवारांचा कुठलाही म्हणजे काही अभ्यास असतो, अभ्यास म्हणजे तयार ठेवतात नाही, अभ्यास करूनच बोलतात. काही ठोकून दिलं म्हणजे अशातला भाग नाही. शरद पवारांचं आजचं वक्तव्य खळबळ आहे राजकारणात. शरद पवार म्हणाले, महाविकास आघाडीच्या 225 जागा निवडून येणार, 225 जागा, 288 एकूण जागा आहेत विधानसभेच्या, त्यापैकी 225, 225 जास्त जागा महाविकास आघाडीच्या निवडून येणार. शरद पवारांनी माझ्या राष्ट्रवादीच्या निवडून येणार अशा बोललेलं नाही, ते म्हणाले महाविकास आघाडीच्या निवडून येणार. याचा अर्थ महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणूक एकत्र लढणार आहे. शरद पवारांचा निर्णय झाला आहे. महाविकास आघाडी लढणार आहे, शरद पवारांनी सांगून टाकलाय. 225 जागा, 225 जागा म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येणार. बहुमतासाठी 145 आमदारांची गरज आहे. इथे शरद पवार 225 जागा आजच सांगताय. हा आकडा वाढू शकतो, कारण सध्या जे वातावरण आहे ते फार म्हणजे भाजपने सिरियसली घेतलं नाही तर ते फार भयंकर निकाल लागणार आहेत. तुम्ही लिहून ठेवा. लोक एक वेगळ्याच मूडमध्ये आहेत. त्याच मूडचा अर्थ शरद पवार यांनी सांगितला आहे, 225 पेक्षा जास्त जागा. म्हणजे भाजपला काही जागा ठेवणार आहेत का नाही शरद पवार, हाही प्रश्न आहे. पुतण्यासाठी काही जागा, बारापूरची एखादी जागा दे दे बाबा, एक शर्ट नाही तर कॉलर चलेगा, अशी अवस्था सध्या सत्तेत असलेल्या राजकीय पक्षांची होणार आहे का? कारण शरद पवारांनी हवा सांगितले, तशी हवा राहिली तर फार वादळ येणार आहे, महाविकास आघाडीचं वादळ. मग आता प्रश्न आहे की महायुतीची काय तयारी आहे? महायुती तयारी म्हणजे भाजप नेहमी तयार असतो, 24 तास इलेक्शन मोडमध्ये असतो भाजप. भाजपने आत्ता सांगून टाकलंय हायकमांडला की आम्हाला 160 ते 170 जागा पाहिजेत, लढायच्या आहेत आम्हाला 160 ते 170. म्हणजे महायुतीमध्ये भाजप हा एक घटक पक्ष आहे आणि भाजप म्हणतो आम्हाला 160 ते 170 द्या, बाकी तुम्ही पहा तुमचं. मग 160 जागा जर भाजपला दिल्या तर मग एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला किती जागा मिळतील आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला किती मिळतील?
आता एकनाथ शिंदेचे जे त्यांना 100 जागा पाहिजेत. त्यांच्या आमदारांनी मागे स्पष्ट केलं की आम्हाला 100 जागा लागतील. शिंदे गट अशा बाबतीत फार आक्रमक आहे. एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे आम्हाला 100 जागा पाहिजेत, आम्ही सत्तेत आहोत, आमचा मुख्यमंत्री आहे, आम्हाला 100 पाहिजेत. शिंदेना 100 जागा दिल्या आणि भाजपला 160 मागताय, 100 दिल्या, 200 जागा इथेच झाल्या, मग उरले 88. तर 88 जागावर आणि त्याच्यामध्ये अजितदादा आहेत, त्याशिवाय चिल्लर म्हणजे छोटे लहान मोठे छोटे छोटे मित्र पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, त्यांनाही काही द्यावं लागेल. मग अजितदादाला किती जागा मिळतील? कारण अजितदादांच्या पक्षाचे छगन भुजबळ यांनी मागेच जाहीर केलं होतं की आम्हाला 80 जागा पाहिजेत. अजितदादा यांना भावी मुख्यमंत्री म्हणून फार आधीपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून प्रोजेक्ट केलं जात आहे. अजितदादांच्या मनात जर भावी मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांना जास्त जागा लढवाव्या लागतील, हे 80 जागात नाही होणार. म्हणजे एकूणच जागा वाटपाचा प्रश्न महायुतीमध्ये किचकट होणार आहे. हे सोपं आहे. महायुतीतलं जागा वाटप हे झंझटीचे काम राहणार आहे, कारण प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि एकाचा शिंदेचा मुख्यमंत्री तयार आहे, इकडे दादांना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि इकडे भाजपला महाराष्ट्राची सत्ता हातात ठेवावी लागेल. ते किती दिवस शिंदेचं ओझं घेऊन फिरणार आहेत? शेवटी भाजपला काही स्टेचर आहे की नाही? म्हणजे आता ठीक आहे, त्यावेळेला तडजोड होती, उद्धव ठाकरेंना घरी बसवायचं होतं म्हणून शिंदेना बसवला. आता भाजप जसा आहे गरज सर्व आणि वैद्य मरो. आता भाजपची गरज संपली आहे का? संपली असेल तर भाजप आपला मुख्यमंत्री बसवण्याची धडपड करेल. मग ते देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजून कोणी असतील, पण भाजप मुख्यमंत्री पदावर दावा करेल. कारण महाराष्ट्र हे साधं सोपं राज्य नाही आहे. महाराष्ट्रात जे घडते त्याचे दूरवर देशभर संदेश देशभर सिरियसली घेतले जाते महाराष्ट्राला. दोन राज्याच्या निवडणुकीत तडाखा बसला भाजपला, एक उत्तर प्रदेश आणि दुसरा महाराष्ट्र. आणि ते त्याचे पडसाद लगेच उमटले. सत्ता म्हणजे 400 पार नाही झाला, होता नाही आलं. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की मग भुजबळ मानतील का आता 80 पेक्षा कमी जागा, आणि एकनाथ शिंदे 70 पेक्षा कमी जागा घेतील का? म्हणजे महायुतीतच आता भांडणं लागणार आहेत. आता ही विधान परिषदेची निवडणूक होऊन जाऊ द्या, हे भांडणं सुरू होतील. गेल्या निवडणुकीत भाजपने युतीमध्ये म्हणजे शिवसेनेच्या युतीमध्ये भाजपने गेली निवडणूक लढवली होती 2019ची. त्यावेळेला भाजपने 152 जागा लढवल्या होत्या आणि शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 124 जागा लढवल्या होत्या. इतर पक्ष मिळून इतर पक्षांना 12 जागा लढवल्या होत्या. म्हणजे सर्वाधिक युतीमध्ये सर्वात मोठा भाऊ भाजप होता, 152 जागा. म्हणून भाजपचा दावा आहे की आम्ही मागे 152 जागा लढवल्या आहेत, आम्हाला 150 जागा तर द्या. भाजपचा तो दावा आहे की गेल्या वेळा आम्ही 152 जागा लढवल्या होत्या, आम्ही मोठा पक्ष आहोत, आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, गेल्या वेळी 152 लढवल्या होत्या, आता किमान 150 तर द्या. त्यामुळे आता हायकमांडला म्हणजे मोदी शहांना महाराष्ट्राचं कर्ज वाटप नाही जागा वाटप करताना प्रचंड डोकेदुखी होणार आहे. ठीक आहे, भाजपवाले तर ऐकून घेतील शहांचं, ठीक आहे साहेब तुम्ही म्हणतातच, पण ते एकनाथ शिंदे कशाला ऐकणार आणि अजितदादा कशाला ऐकणार? अजितदादाला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि एकनाथ शिंदेना मिळालेलं मुख्यमंत्री पद टिकवायचं आहे. त्यामुळे आता तीन तिघाडा काम बिघाडा होणार का की तिन्ही मित्र पक्ष, तिन्ही घटक पक्ष सामंजस्य ठेवून जागा वाटप करणार आहेत या महिन्यात, ते कळेल. कारण तयारी सुरू झाली आहे. राजकीय पक्षांनी, सर्वच राजकीय पक्षांनी जागा वाटपाचा अंदाज घेणं सुरू केलं आहे. त्यातून हे रिपोर्ट्स येत आहेत की 150 जागा मागितल्या आहेत. तुम्हाला काय वाटते, भाजपला किती जागा मिळायला पाहिजे? कॉमेंट करा. नमस्कार.